नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, मराठवाड्यामध्ये ताकद कोणाची आहे हे आज आपण जाणून घेतोय आणि मनोज जरांगे पाटील हे मराठवाड्यातल्या या दोन जिल्ह्यांचा निकाल निश्चित बदलू शकतात. कोणते आहेत ते दोन जिल्हे बघणार आहोत आजच्या या व्हिडिओमधनं. तत्पूर्वी तुम्ही Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर चला सुरुवात करूयात, बघूयात मराठवाड्यात ताकद कुणाची आहे. मराठवाड्यामध्ये दोन हजार एकोणावीसला भारतीय जनता पार्टीला शेहेचाळीस पैकी सोळा जागा मिळालेल्या होत्या, शिवसेनेला शेहेचाळीस पैकी अकरा जागा मिळालेल्या होत्या, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला शेहेचाळीस पैकी आठ जागा मिळालेल्या होत्या, तर काँग्रेसला शेहेचाळीस पैकी आठ जागा मिळालेल्या होत्या. तर अशा पद्धतीनं या शेहेचाळीस जागांची विभागणी झालेली होती आणि आता आता मात्र परिस्थिती बदललेली आहे. तर परिस्थिती कशी बदलली आहे आणि कुठल्या कुठल्या ठिकाणावर बदलली आहे ते आज या पहिल्या व्हिडिओमधनं आपण जाणून घेऊ. तर सगळ्यात सुरुवातीला बीड जिल्ह्यात सगळ्यात मोठी उलटफेर या संपूर्ण प्रकरणात झाली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या ज्याला पाहिजे त्याला पाडा या वक्तव्यामुळे बीड जिल्हा हा अच् प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रभावित झालाय लोकसभेला. आता विधानसभेला काय होऊ शकतं हे देखील बघणं अत्यंत महत्त्वाचं आहे. बीड जिल्हा विधानसभेमध्ये सहा विधानसभा मतदारसंघ येतात. तर गेवराई विधानसभा मतदारसंघ, माजलगाव विधानसभा मतदारसंघ, बीड विधानसभा मतदारसंघ आणि आष्टी विधानसभा मतदारसंघ, केज विधानसभा मतदारसंघ तसेच परळी विधानसभा मतदारसंघ. तर सुरुवात करूयात गेवराई विधानसभा मतदारसंघाची. लक्ष्मण पवार हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार या ठिकाणी निवडून आले होते. नव्याण्णव हजार सहाशे पंचवीस मतं त्यांना मिळाली होती आणि विजयसिंह पंडित हे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार ब्याण्णव हजार आठशे तेहतीस मतं त्यांना मिळाली होती. केवळ सहा हजार सातशे ब्याण्णव मतांनी लक्ष्मण पवार यांचा विजय हा गेवराई विधानसभा मतदारसंघातून झाला होता. आता गेवराई विधानसभा मतदारसंघात काय परिस्थिती आहे आणि कशा पद्धतीनं गेवराई विधानसभा मतदारसंघामधनं हा संपूर्ण निकाल किंवा या निकालावर अवलंबून असलेलं गणित हे कसं बदलू शकतं ते थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर लोकसभा मतदारसंघामध्ये लोकसभा निवडणुकीच्या वेळेस मनोज जरांगे पाटील यांनी ज्याला पाडायचंय त्याला पाडा असं म्हटलं आणि सगळ्यात मोठा फटका हा पंकजा मुंडे यांना बसला. पंकजा मुंडे यांचा पराभव बीड लोकसभा मतदारसंघामधनं झाला आणि या पराभवाला मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची भूमिका कारणीभूत ठरली असं बऱ्याच मंडळींचं म्हणणं आहे. तर बजरंग सोनवणे यांचा विजय झाला आणि या विजयात गेवराईने देखील मोठ्या प्रमाणात हातभार लावला. आता भारतीय जनता पार्टीचे असलेले लक्ष्मण पवार हे मनोज जरांगे पाटील यांच्या भेटी ते घेत आहेत, त्याचबरोबर आपला मतदारसंघ वाचवण्याच्या प्रयत्नात ते आहेत. परंतु गेवराई हा सगळ्यात जास्त प्रभावित झालेला तालुका आहे आणि त्यामुळे गेवराई या तालुक्यात लक्ष्मण पवार हे कशा पद्धतीनं या संपूर्ण सिच्युएशनला सामोरे जातात ते पाहणं देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. तर दुसरा मतदारसंघ आहे माजलगाव. माजलगावमधनं प्रकाश दादा सोळंके हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार, एक लाख अकरा हजार पाचशे सहासष्ट मतं त्यांनी मिळवली होती आणि रमेश कोकाटे बी जे पीचे उमेदवार अठ्ठ्याण्णव हजार सहाशे शहात्तर मतं त्यांना मिळाली होती. बारा हजार आठशे नव्वद मतांनी प्रकाशदादा सोळंके यांनी विजय मिळवला होता. आता माजलगावचं गणित जर आपण पाहिलं तर माजलगाव हे असा प्रभावित भाग आहे या आरक्षण आंदोलनाचा, ज्यामुळे प्रकाश सोळंके यांना मोठ्या पराभवाला सामोरं जाऊ लागू शकतं. त्याचं कारण असं आहे की ज्या वेळेस या माजलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीच्या घटना घडलेल्या आहेत त्या घटना आणि त्यांच्या घरावरती झालेली दगडफेक किंवा इतर गोष्टी या सगळ्या कारणीभूत ठरू शकतात येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये. प्रकाशदादा सोळंके यांचं सीट हे माजलगावमधनं धोक्यात असण्याची शक्यता वर्तवली जाते. रमेश कोकाटे ज्यांनी ही निवडणूक लढली होती, आता माजलगावमधनं देखील असंख्य उमेदवार हे या ठिकाणी तयारी करतात, त्यामुळे प्रकाश सोळंके निश्चितच यांचं सीट या ठिकाणी धोक्यात असण्याची शक्यता वर्तवली जाते. पुढचा आहे तर बीड विधानसभा मतदारसंघ. संदीप क्षीरसागर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार, नव्याण्णव हजार नऊशे चौतीस मतं त्यांना मिळाली होती. शिवसेनेचे सत्त्याण्णव हजार नऊशे पन्नास मतं त्यांना जयदत्त क्षीरसागर यांना मिळालेली होती. काकापुतण्यात ही लढाई झाली होती आणि अवघ्या एक हजार नऊशे चौऱ्याऐंशी मतांनी हा विजय संदीप क्षीरसागरांनी मिळवलेला होता. तर आता संदीप क्षीरसागर यांनी बजरंग सोनवणे यांना खूप मोठी मदत ही बीड लोकसभा मतदारसंघामधनं केलेली आहे आणि त्याची त्याची पोच ही त्यांना मिळालेली आहे. आणि आता विधानसभेला आपल्याला मताधिक्य मिळालेलं आहे. बाप्पा, तुम्हाला बीडमधनं मताधिक्य मी मिळवून दिलेलं आहे, आता विधानसभेला सगळ्यात जास्त वेळ हा तुम्हाला मला द्यावा लागेल असं संदीप क्षीरसागर यांनी काही दिवसांपूर्वी आपल्या जाहीर सभेमध्ये म्हटलेलं होतं, ज्यावेळेस बजरंग सोनवणे आणि संदीप क्षीरसागर हे एका स्टेजवरती होते. तर निश्चितच बजरंग सोनवणे यांच्या विजयामुळे संदीप क्षीरसागर हे आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये बजरंग सोनवणे यांची ताकद आता त्यांना मिळेल आणि मराठा आरक्षणाच्या संदर्भाने त्यांनी ज्या गोष्टी या लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान केल्यात, जी मदत बजरंग सोनवणे यांना केली आहे, निश्चितच त्या मदतीमुळे संदीप क्षीरसागर हे पुन्हा एकदा निवडून येऊ शकतात अशी शक्यता वर्तवली जाते आहे. तर पुढील मतदारसंघ आहे आष्टी विधानसभा मतदारसंघ. बाळासाहेब आजबे हे निवडून आलेले होते आणि भीमराव धोंडे हे पराजित झाले होते. तर आता या आष्टी विधानसभा मतदारसंघात देखील कांटेकी टक्कर झाली होती. अगदी दोन हजार नऊशे एक्क्याऐंशी मतांनी केवळ बाळासाहेब आजबे यांचा विजय झालेला होता. आता बाळासाहेब आजबे हे मनोज जरांगे पाटील यांच्या सोबत आहेत की विरोधात आहेत हे देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि आष्टी विधानसभा मतदारसंघामधनं पंकजा मुंडे यांना जी लीड मिळाली होती ती लीड आता विधानसभेला तुटते का, किंवा ज्या पद्धतीनं मताधिक्य हे पंकजा मुंडे यांनी मिळवलेलं होतं आष्टी विधानसभा मतदारसंघातून, तर आष्टीची मंडळी ही आता आजबे यांना नाकारून नवीन उमेदवाराला संधी देते का हे देखील पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि इथे बाळासाहेब आजबे विरुद्ध भीमराव धोंडे अशी लढत झाली होती आणि आता पुन्हा भीमराव धोंडे हे मैदानात असू शकतात. अगदी थोड्या मतांनी भीमराव धोंडे यांची शीट हातातून गेली होती, पण ह्या वेळेस मात्र भीमराव धोंडे आपली शीट वाचवू शकतात असा अंदाज या ठिकाणी येतोय. तर पुढचा आहे केज विधानसभा मतदारसंघ. नमिता मुंदडा भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार आणि पृथ्वीराज साठे यांच्यामध्ये ही लढत झालेली होती. आता नमिता मुंदडा या पंकजा मुंडे यांच्या निकटवर्तीय मानल्या जातात आणि त्यामुळे नमिता मुंदडा या कशा पद्धतीनं आपली जागा वाचवतात, आपली विधानसभा सीट केजमधनं वाचवतात ते पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे केज हा बजरंग सोनवणे यांचा होमटाऊन आहे, होम पिच ते आहे. त्यामुळे बजरंग सोनवणे इथनं आपला खंदा समर्थक, आपला उमेदवार निश्चितच देणार राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडनं आणि त्याला निवडून आणण्याची जबाबदारी देखील बजरंग सोनवणे घेणार आणि यामध्ये बजरंग सोनवणे आणि मनोज जरांगे पाटील यांचं जे समीकरण तयार झालेलं आहे या समीकरणामधनं नमिता मुंदडा यांची सीट देखील यावर्षी धोक्यात येऊ शकते असा अंदाज बीडमधनं वर्तवला जाऊ लागलेला आहे. तर पुढील मतदारसंघ आहे परळी विधानसभा मतदारसंघ. अतिशय टफ फाईट ही महाराष्ट्रातली राहणार आहे. धनंजय मुंडे यांचा हा मतदारसंघ आहे. राष्ट्रवादी काँग्रेसकडनं ते विजयी झाले होते. पंकजा मुंडे या ठिकाणी पराभूत झाल्या होत्या. तर दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामधला सगळ्यात हाय व्होल्टेज डा मतदारसंघ हा परळीचा असणार आहे. जसा तो दोन हजार एकोणावीसला एकदम हाय व्होल्टेज होता, अगदी तीस हजार सातशे एक मतांनी धनंजय मुंडेंना लीड मिळालं होतं आणि मोठ्या मताधिक्याने त्यांचा विजय झाला होता. म्हणजे बीडमध्ये सर्वाधिक मताधिक्य जर कुणाला असेल तर ते धनंजय मुंडे यांना होतं. तर आता दोन हजार चोवीसची परिस्थिती ही अगदी उलट आहे. पंकजा मुंडे, धनंजय मुंडे हे एकत्र आहेत, परंतु या ठिकाणी मनोज जरांगे फॅक्टर हा प्रचंड मोठा असल्याचं सांगितलं जात आहे आणि यामुळे पंकजा मुंडे यांनी आता विधान परिषदेवरती त्यांची वर्णी लागलेली आहे, परंतु धनंजय मुंडे हे आता मोठ्या प्रमाणात अडचणीत असल्याचं सांगितलं बोललं जाऊ लागलेलं आहे आणि त्यामुळेच धनंजय मुंडे यांनी काही दिवसांपूर्वी मनोज जरांगे पाटील यांची मध्यरात्री भेट घेतल्याची चर्चा ही समाज माध्यमांमध्ये आहे. त्या गोष्टीला धनंजय मुंडे यांनी दुजेरा दिलेला नाही आहे, परंतु आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामधली सगळ्यात हाय व्होल्टेज ही लढत असणार आहे. आता या ठिकाणाहून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडनं असंख्य उमेदवार हे रिंगणामध्ये आहेत. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शरद पवार हे कुणाला या मतदारसंघामधनं संधी देतात हे पाहणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्यामुळे परळी विधानसभा मतदारसंघाची जी जागा आहे ती ह्यावेळेस शरद पवार गटाकडे जाण्याची देखील शक्यता वर्तवली जाते आहे. ही केवळ शक्यता आहे, परंतु धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांचं केडर हे त्या परळी विधानसभा मतदारसंघात प्रचंड मोठं आहे आणि त्यामुळे परळीमधनं पुन्हा एकदा धनंजय मुंडे हे निवडून येऊ शकतात हे देखील चान्सेस आहेत. तर हा मतदारसंघ फिफ्टी फिफ्टीमध्ये यावेळेस राहू शकेल असा अंदाज आपण वर्तवू शकतो, कारण जी सिच्युएशन सध्या समोर आलेली आहे त्या सिच्युएशनचा विचार जर केला तर धनंजय मुंडे आणि त्यांच्या विरोधातील उमेदवार हे कशा पद्धतीनं एकमेकांच्या विरोधात लढतात हे पाहणं देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. तर अशा पद्धतीनं बीड जिल्ह्यातला हा मनोज जरांगे पाटील यांचा प्रभाव या मतदारसंघांवरती कशा पद्धतीनं दिसू शकतो याचा हा एक प्राथमिक अंदाज आहे. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.